Meet Neha. हिचा पुण्यात एक स्वतःचा छोटा बिझनेस आहे. विक्रम मुंबईमध्ये एका कंपनीचा मार्केटिंग मॅनेजर आहे आणि Meenal dance fitness instructor in Nashik. या तिघांना AI शिकायचं आहे की नाही, का शिकायचं आहे आणि काय फायदा शिकून, असे प्रश्न पडलेत. Three people, three different worlds, one common problem: AI confusion and AI myths. I am going to talk about the myths related to AI learning that I have observed. Welcome to LokLearning with Aditi. Today, we are busting the biggest myths about learning AI in 2025. And last minute of this video will be my gratitude time for a legend. Let's start. नेहाचा एक स्मॉल हँडमेड सोपचा ब्रँड आहे. सध्या रोज इंस्टाग्रामवर ढीगभर रील्स तिला दिसतात, where people are shouting, "Learn AI in 10 minutes and make lakhs of rupees for your business." Neha confuse असते. तिला मग एकदम वाटायला लागतं, looks like I am already behind. मुंबईमध्ये विक्रम हा मार्केटिंग मॅनेजर आहे. He gets an email from his boss, mandatory to attend this 3 days AI training. विक्रम जरा पॅनिक होतो. त्याला वाटतं AI म्हणजे कोडिंग. या छोट्या कंपनीच्या मार्केटिंगमध्ये मला काय यूज होईल हे शिकून? आणि आता नाशिकमध्ये आहे मिनल. ही आहे डान्स आणि fitness trainer. She wants to explore how to use AI for her fitness community. पण तिला वाटतंय की ते तर टेकी लोकांचं काम आहे, मला कसं जमेल आणि माझ्या स्टुडंटसाठी युजफुल होईल असं मी काय करू शकते? या तिघांप्रमाणे अजून बरेच असे प्रोफेशनल्स आहेत ज्यांना AI शिकण्याबद्दल कन्फ्युजन आहे. Let's break this down. तुमच्यापैकी किती जणांनी मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास केलाय? ज्यांनी नाही केलाय त्यांनी ट्रेनबद्दलच्या हॉरिबल स्टोरीज तर नक्कीच ऐकल्या असतील. जशी मुंबईची लोकल ट्रेन आहे ना, तसं AI आहे. Fast, intimidating, confusing. ते तसं वाटतं जोपर्यंत कोणी नीट समजावत नाही की कुठल्या प्लॅटफॉर्मवरून कुठली ट्रेन पकडायची आहे ते, आणि जोपर्यंत आपल्या रोजच्या सवयीचं ते होत नाही.
So myth 1, AI is only for tech people. This is the biggest myth. ते काय सगळं माझ्या कामाचं नाही आहे आत्ता, असा सूर बऱ्याचदा दिसतो. माझ्या कंपनीच्या पॉलिसीज, माझ्या बॉसच्या एक्सपेक्टेशन्स, आमचं बजेट, एवढ्या गोष्टी बघाव्या लागतात. माझ्या बॉसचे मूड्स मलाच नाही कळत अजूनपर्यंत एवढी वर्ष, तर चॅट जीपीटीला काय कळणार आहेत? But the truth, AI today is like electricity. म्हणजे मिक्सर लावायला इलेक्ट्रिसिटी कशी तयार होते हे जाणून घ्यायची गरज नाही ना. According to NITI Aayog, 85 to 90% AI use cases in India are non technical. म्हणजे sales, HR, operations, marketing, retail, training, small businesses, म्हणजे AI for MSME growth, etcetera. AI is a tool, not a job title. Myth 2, you must learn long complicated prompts. No, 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 please, असं काही नाही आहे. चहा ऑर्डर करायला शेक्सपियर लेवलच्या इंग्लिश लँग्वेजची गरज नाही आहे. Same with AI. Today's AI understands simple, clear language. आणि आता तर बऱ्याच इंडियन लँग्वेजेसमध्ये देखील तुम्ही AI वापरू शकता. What matters more is clarity, specificity, context, your understanding of your own work. तुम्हाला काय अचीव करायचं आहे आणि कुठले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत याची क्लॅरिटी तुम्हाला असायला हवी. If Neha doesn't know who her customer is, even the best prompt will fail. If Vikram doesn't know his brand positioning, AI alone can't save his marketing campaign. Prompting is not poetry, it's structured thinking. Myth 3, you must buy expensive AI courses. This one hurts people the most, and me too. 18 वर्ष कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये लर्निंग अँड डेव्हलपमेंटमध्ये काम केल्याने मार्केटमध्ये कुठले कोर्सेस खरंच काय व्हॅल्यू ॲडिशन करतात याचा मी अभ्यास करत असते. 2024 आणि 2025मध्ये इंडियामध्ये भयंकर पूर आला आहे ऑनलाईन लर्निंगचा आणि आता हळूहळू ऑनलाईन AI कोचिंगचा सुद्धा. त्यातले काही चांगले आहेत, पण बरेच जण नुसतंच वरवरचं शिकवत आहेत किंवा नुसतं थिअरीचा डाउनलोड आहे.
Many of them are just repackaging the same 10 prompts for success. The truth is simple. Before choosing a course, ask why and what exactly do I want to learn? AI learning म्हणजे एक फुल थाळी आहे. Content AI, automation AI, data AI, chatbot, design AI, video AI, coding AI, AI governance, prompting, एवढे सारे डोमेन्स AIच्या अंडर आहेत. Most people don't need the entire thali. They just need two or three items. So choose smartly. Myth 4: AI will replace my job, so why learn it? हे असे भीतीदायक प्रश्न खूप लोकांना पडलेत. According to the World Economic Forum, AI will shift jobs, not eliminate all of them so soon. AI will replace repetitive work, copy paste tasks, basic writing, routine support. But AI cannot replace judgment, creativity, problem solving, relationships, leadership, human connection. In fact, McKinsey इंडियाच्या रिपोर्टप्रमाणे जे प्रोफेशनल्स AI daily आपल्या कामासाठी वापरतात, त्यांची प्रोडक्टिव्हिटी 35 to 50%नी वाढलेली दिसून आली आहे. AIमुळे जॉब्स जाण्यापेक्षा ज्यांना तुमच्यापेक्षा बेटर AI use करता येतं, त्यांच्यामुळे जॉब जाऊ शकतात. Myth 5: AI means coding only if you want technical roles. For majority of working professionals, AI is no code. Tools like ChatGPT, Gemini, Claude, Perplexity, Canva, Runway, Zapier, Make, Replit यापैकी कुठलंही टूल शिकायचं असेल तर कोडिंग नाही, क्लॅरिटीची गरज आहे. All you need is problem solving approach, not Python. Myth 6: AI gives the same answer to everyone. No. Same question तुम्ही तुमच्या चॅट जीपीटीला विचारलात आणि तुमच्या फ्रेंडच्या चॅट जीपीटीला विचारलात तर you both will get different answers. म्हणजे 2 प्लस 2चा आन्सर फोरच असेल, फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन चेंज नाही होणार. पण कम्प्लीट आन्सर वाचलत तर ते युनिक असेल to each user. Your AI experience changes based on your personalization notes, your previous chats, your examples, your domain knowledge, your language, your context. AI becomes your reflection. मग आता नेहानी कुठून सुरुवात करावी बरं?
I would recommend she should ask this question to her AI tool. Act as a business advisor for a Pune-based handmade soap brand with 3 lakh annual revenue. Suggest 5 ways to increase margins using AI. Simple, powerful. विक्रमसाठी काय रेकमेंड करू शकतो की 3 दिवस AI training attend करून त्यांनी त्याच्या कंपनीची मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी रिवाईज करता येईल हे समजून घेतलं पाहिजे. मीनलला काय बरं सांगता येईल? She should ask her AI tool, create 30 days of simple 20-30 second daily tips that I can record as short videos for my student community in Nashik. तर अशा प्रकारे AI is not only for tech people. Prompting is about clarity, not complexity. महागड्या कोर्सेसमधूनच AI शिकायची गरज नाही. आता coding is optional, clarity is a must. AI gives personalized answers. जर तुम्हाला हा विचार पटला असेल तर तुमच्या ओळखीत जे कोणी पैसे भरून AI वर्ल्डमध्ये लॉस्ट फील करत असतील, प्लीज त्यांच्याबरोबर शेअर करा. तुम्हाला काही AI myths माहिती असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. Now gratitude time. 19th सेंचुरीमध्ये महाराष्ट्रात शिक्षण आणि जाती व्यवस्थेबद्दल बोलायची सुद्धा जेव्हा कोणाची हिंमत नव्हती, तेव्हा एका शेतकऱ्याच्या मुलांनी पुढाकार घेऊन चळवळ उभी केली. ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. Born in 1827 in Satara, he became the voice of the voiceless. जेव्हा मुलींच्या शिक्षणाला पूर्ण समाजाचा कडक विरोध होता, तेव्हा त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. He challenged caste discrimination and fought for equality. आपल्या जन्मापेक्षा आपल्या कर्माने, म्हणजे आपल्या कामाने मोठं होण्याची शिकवण ही त्यांनी त्यांच्या कामातून आपल्याला दिली. सत्यशोधक समाज स्थापन करून त्यांनी पुढच्या सगळ्या जनरेशन्सना इन्स्पायर केलंय. कशासाठी? To seek truth, not tradition, justice, not privilege. He showed us that real revolution begins with education and compassion. स्वातंत्र्य मिळण्याच्या खूप आधी त्यांनी स्वातंत्र्याची बीजं ही समाजमनात पेरली. त्या महात्मा ज्योतिबा फुलेंना माझा सलाम. परत भेटूया LokLearning with Aditiच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.